हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण देवडांगर. मी गॅस चालू ठेवले, तव्यात थोडं तेल टाकले. आता आपण देवडांगराची भाजी करू. तेल तापले का बघू आपण थोडंसं. हे पहा, आता याच्यामध्ये मी घेते थोडीशी मेथी टाकून फोडणीला, थोडीशी मेथी टाकून घेते, थोडीशी भाजून घेते चांगली मेथी. हे पहा, आता याच्यात मी तेलात बडीशेप टाकून घेतली. कॅमेरा ऑन करायचा राहिला, त्याच्यात मी भोपळा टाकला आता वरतून, आणि हे आता मी परतून घेते चांगलं. हे पहा, आता याच्यात वरून मी लाल मिरची, हळद, मीठ, धना पावडर आणि खोबरं हे टाकून घेते. मीठ पण आता आपण याच्यातच टाकून घेतलं. हे पहा, मीठ वगैरे सर्व टाकून घेतले याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय हे पहा, आता याच्यामध्ये हे शेंगदाणे मी उकडून घेतलेले होते, हे आता त्याच्यात आपण टाकून घेऊया. हे पहा, आता हे असं आपण मीठ टाकले, आता याला झाकण ठेवू आणि शिजून घेऊ. हे पहा, आता याच्यावरती असं झाकण टाकू. गॅस आता बारीक करून ठेवू आपण आणि वाफेवर शिजू. हे आता आपण जरा एकदा खालवर करून घेऊ. हे काही लगेच शिजवतंय. हे पहा, कसं बटाट्याच्या भाजीप्रमाणे कसा सुक्का सुक्का झालाय पहिला. एखाद्या वेळेस शिजू पण शिजला पण असेल, जास्त वेळ झाकण ठेवले ना आपण. हे पहा, शिजला पण. हे पहा, आता बटाट्याच्या भाजीप्रमाणे कसा सुक्का झालाय आपला पूर्ण भोपळा. एक एक फोड अशी सुट्टी झाली पूर्ण. बिलकुलही आपण त्याला पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही पडली. आता याच्यात आपण थोडासा 2 चमचे नाश्त्याचे एवढाच कूट टाकून घेतला. हे पहा, कारण जास्त कूट टाकायची गरज नाही, आपण त्याच्यात अख्खे शेंगदाणे पण टाकल्यात. तर हे पहा, आता हे बटाटा आपला तयार आहे. याच्यात आहे ना आपण आलं आणि लसूण पण टाकू शकतो, पण मी आलं आणि लसूण न टाकताच बटाट्याचे हे भोपळ्याची भाजी करून घेतली मी. हे पहा आता आपली भाजी तयार आहे. ही पहा, ही आहे तांदळाची भाकरी आणि सुकी भाजी. तर आता याच्यात थोडे गव्हाणे शेंगदाणे जाणार आणि आजीबाई त्याच्यातले शेंगदाणे बाजूला निवडून काढणार. हे पहा आता आपली, तरी मी जेवढे कमी जातील ताटात तेवढा प्रयत्न करते शेंगदाणे, पण एखादा गव्हाणे शेंगदाणे त्याच्यात जाणार. हे पहा आता ही आपली तांदळाची भाकरी आणि भाजी तयार आहे. सासूबाई दाखवू का? दाखवते. हे पहा आजीबाई कशी जेवतात. त्यांना एकत्रच लागतं बरं का, भाकरी आणि भाजी एकाच ताटात लागते. लाईक शेअर सबस्क्राईब करा, इंस्टावर जाऊन फॉलो करा आणि माझी लिंक पुढे पाठवा.